नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही भरपूर दिवसातून फिशिंगला आलेलो आहोत आणि माझ्या जोडीला आज माझा खास मित्र पंकज पण आहे, पंकज आणि माझा छोटा भाचा पण आहे. इकडे बघ, हे बघा. तर आज आम्ही वावींना आणि मी कास्टिंग करणार आहे पातींसाठी चम्मच गलावर आणि बघू आता काय भेटतंय. अस्नोलीच्या नदीवर आपण आलेलो आहोत. या स्पॉटवर आपण कास्टिंग करणार आहोत आणि पंकजने पण इथेच वावींसाठी बसलेले आहे. बघा, गलसड्या टाकलेल्या आहेत त्यांनी. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला आता थोड्याच वेळात आपण कास्टिंगला सुरुवात करू. आता सेटअप रेडी करायची सुरुवात करू आपण. सेटअप रेडी आहे, तर आता आपण कास्टिंगला सुरुवात करतोय. बघूया आता काय आपल्याला हुकअप होतंय ते. बघा मित्रांनो, पंकजला वाव हुकअप झालेली आहे. हे बघा, हे बाबू खुश झालेला आहे. या पॉइंटला भेटलेली आहे बघा, या स्पॉटवर. हे बघा, आपण इथं कास्टिंग पण करतोय. मित्रांनो, ही बघा, ही दोन नंबर, ही दुसरी वाव आहे. पंकजला हुकअप झालेली आहे. मी कास्टिंग करतो त्यामुळे बाहेर काढताना व्हिडिओ घेता नाही आली डायरेक्ट. हे बघा बाबू गुजे, हे बघा मोठी आहे,
साईज मस्त आहे.
हां चांगली साईज आहे. मित्रांनो, हे बघा, तिसरी वाव हुकअप झालेली आहे. अंधार पडायला आता एवढ्यात लागलेली आहे. अंधार पण पडलेला आहे. आम्ही थोड्याच वेळात थोड्याच वेळात घरी जाणार आहोत.
गल अख्खा गिळलेले आहे त्यांनी.
हे बघा, चांगली साईज आहे. हे बघा, टोटल तीन झालेले आहेत.
तर मित्रांनो, फायनली अंधार झालेला आहे आणि आम्ही पण गल गुंडाळलेले आहेत. तर आज टोटल तीन वावी हुकअप झालेल्या आहेत आणि आता थोड्या टायमात घरी गेल्यावर तुम्हाला त्यांची साईज दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. बघा मित्रांनो, आजची हुकअप झालेल्या वावी हे बघा, चांगली साईज आहे. हे बघा,
ही पहिलीच, ही पहिली आहे.
हे आता साडेसातला लागलेली आहे.
नाही, ही पहिली आहे.
हा,
हम्म, ही आता काढले ते.
हे बघ.
हम्म. ही पहिले अजून जिवंत आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Good night.
Next